केज येथील अल्पवयीन मुलीच्या विनयभंग प्रकरणामध्ये दोन मोठ्या अपडेट आहेत. एक, बेडसकरला मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी निलंबित केलं आणि दुसरं, महिला आयोगानं जिल्हा परिषदेचे कार्यकारी अधिकारी यांना पत्र लिहिलं आहे. ज्या मुलीनं तक्रार दिली त्या अर्जामध्ये तिने काय काय म्हटलेलं आहे आणि हे सगळं प्रकरण तुमच्या अधिकारात किंवा मग तुमच्या कार्यालयाशी संबंधित आहे, त्यामुळे त्वरित कारवाई करून अहवाल सादर करण्यात यावा अशा प्रकारची मागणी जी आहे ते महिला आयोगानं पत्राद्वारे केलेली आहे. आता येणाऱ्या काळामध्ये काय नेमकी कारवाई होते हे पाहिलं जाईल. मात्र दुसरीकडं महिला आयोगाकडून या प्रकरणाची दखल घेण्यात आलेली आहे आणि जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना पत्र लिहिण्यात आलेलं आहे. आता त्या पत्रामध्ये काय लिहिण्यात आलेलं होतं किंवा मग महिला आयोगाकडे सदरील मुलीनं काय तक्रार दिली होती हे आता आपण पाहून पाहणार आहोत. आणि त्या तक्रारीनुसार फक्त बेडसकरच नाही तर बेडसकरला मदत करणारा जो कोणी तत्कालीन शिक्षण अधिकारी आहे भगवान फुलारी याने सुद्धा मदत केली असल्याचं त्या तक्रारीमध्ये पीडित मुलीने म्हटलेलं आहे. पीडित मुलीनं पोलिसांवर सुद्धा आरोप केलेले आहेत की याच तक्रारीमध्ये जेव्हा सदरील मुलीची फिर्याद घेतली जात होती तेव्हा चार ते पाच तास सदरील मुलीला फिर्याद घेण्यासाठी लावला. हा उशीर नेमका कोणासाठी लावला? त्या ठिकाणी बेडसकर बसून होता आणि तो मॅनेजमेंट आणि तिथं सदरील प्रकरणामध्ये पीडितेंच्या नातेवाईकांवर दबाव आणत होता, अशा प्रकारची सुद्धा तक्रार सदरील महिलेनं दिलेली आहे. आणि अत्यंत गंभीर हा सगळा प्रकार आहे. जिल्हा परिषदेच्या अंतर्गत येत असलेला हा प्रकार आहे. सीईओंनी बेडसकरला निलंबित केलंय खरं, मात्र तो निलंबितच नाही तर तो सेवा समाप्त झाला पाहिजे, त्याला सेवा समाप्तीची नोटीस दिली पाहिजे, तो थेट घरी गेला पाहिजे, पुन्हा या कामामध्ये त्याला रुजू होता कामा नये, अशा प्रकारची व्यवस्था जिल्हा परिषद अध्यक्षांनी करणं गरजेचं आहे. ही सगळ्यात ही सध्याची सगळ्यात मोठी माहिती आपल्याला या ठिकाणी मिळते. आणि महिला आयोगाचं जे काही पत्र आहे ते तो या ठिकाणी तुम्हाला मी वाचून दाखवतो आहे. पोलीस अधीक्षक यांचे कार्यालय जिल्हा बीड आणि मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजे दोघांना हे पत्र लिहिलेलं आहे. या पत्रामध्ये महाराष्ट्र राज्य महिला आयोग कार्यालयात श्रीमती जी काही पीडित मुलगी आहे यांचा तक्रारी अर्ज प्राप्त झाला आहे. आपल्या सुलभ संदर्भासाठी त्यांनी आयोगाकडे केलेल्या अर्जाची सत्यप्रत सोबत जोडत आहे. म्हणजे ज्या मुलीनं तक्रार दाखल केली, तक्रारीमध्ये नेमकं काय काय म्हटलं होतं आणि तो सगळा अर्ज जे आहे ते या पत्राला महिला आयोगानं जोडलेला आहे. आणि सदर तक्रार अर्ज आपल्या विभागाशी संबंधित असल्याने त्याच्यावर योग्य ती चौकशी करून कार्यवाही करण्याचे निर्देश संबंधितांना द्यावेत व तसेच अर्जदारास कळवावे. तसेच महाराष्ट्र राज्य महिला आयोग कायदा एकोणीसशे त्र्याण्णव कलम बारा दोन व तेरा बारा तीन नुसार आपण केलेल्या कारवाईचा चौकशी अहवाल आयोग कार्यालयास पाठवण्यात यावा ही विनंती जी आहे ते या ठिकाणी दुर्गा लांगी समुपदेशक यांच्या स्वाक्षरीने हा अर्ज देण्यात आलेला आहे आणि त्यामुळे सगळे जे आहे ते चौकशीच्या घेऱ्यामध्ये आहेत. बेडसकरच्या ऑडिओ क्लिप मराठी महाराष्ट्र आणि इतर सोशल मीडियावर तुम्ही पाहिलेल्या असतील, प्रचंड व्हायरल झाल्या आणि संताप व्यक्त केला जातोय बेडसकर आणि जिल्हा परिषद प्रशासनाच्या विरोधामध्ये. येणाऱ्या काळामध्ये मोर्चे निघणार आहेत आणि महिला मुलींच्या सुरक्षेसाठी अशा नराधम लिंगपिसाट लोकांना कायमचं पदावरून हटवून कारवाई करून त्यांना कठोर शिक्षा देण्यात यावी अशा प्रकारची मागणी येणाऱ्या काळामध्ये झाली तर नवल वाटू नये, कारण लहान लहान मुलींचं शोषण या ठिकाणी जे आहे ते केलं जात आहे. अत्यंत धक्कादायक ही सगळी गोष्ट आहे, अत्यंत संतापजनक आहे. म्हणजे सदरील बेडसकर नावाचा हा लिंगपिसाट अधिकारी, याला महिला मुली चालत नाहीत, ह्याला अत्यंत अल्पवयीन मुली लागतात. अत्यंत धक्कादायक रेकॉर्डिंग जे आहे त्या सोशल मीडियावर व्हायरल होत असताना आपल्याला पाहायला मिळतात. याला निलंबित केलंय खरं, थेट घरी पाठवणं गरजेचं आहे, याला सेवा समाप्तीची नोटीस देणं गरजेचं आहे आणि महिला आयोगाच्या आदेशानुसार सेवा समाप्तीची नोटीस किंवा मग कठोर कारवाई होणार आहे का? महिला आयोगाच्या अर्जामध्ये कचकचीत जरी स्पष्ट कोणाची नावं घेऊन उल्लेख केलेला नसला तरी सदरील महिलेचा अर्ज आम्ही या ठिकाणी जोडत आहोत आणि त्याची चौकशी करण्यात यावी अशा प्रकारची जे आहे ते सूचना जे आहे ते महिला आयोगानं दिलेल्या आहेत आणि महिला आयोगाच्या सूचनांचं योग्य पालन होते का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मराठी महाराष्ट्र या पत्राच्या आधारे जिल्हा परिषद कार्यकारी अधिकारी आणि पोलीस अधीक्षक बीड यांच्या संपर्कात राहणार आहे. कशा प्रकारची कारवाई होते हे पाहिलं जाईल. कारवाई किंवा मग चौकशी पारदर्शक होते का? या अर्जामध्ये सदरील मुलीनं त्या ठिकाणी पीडित मुलीनं अर्ज केलेला आहे आणि त्या अर्जामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे तिने की केज गट शिक्षण अधिकारी श्री लक्ष्मण बेडसकर या नराधमाने मला गाडीमध्ये बसून घेऊन जाऊन एका जंगलामध्ये अंधारामध्ये नेऊन माझ्याशी शरीराशी जबरदस्ती छेडछाड केल्यामुळे संबंधितावरती कठोर शासन होऊन त्याच्यावरती सेवा समाप्तीची कारवाई व प्रकारात हस्तक्षेप करणारे शिक्षण अधिकारी श्री भगवान फुलारी व पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी यांच्यावरती कायदेशीर कारवाई करण्यात यावी. हा खालचं दोन ओळी तर मी वाचायचंच राहून गेलो. पोलीस अधिकाऱ्यांवर सुद्धा कारवाई करण्यात यावी असं या अर्जामध्ये त्या मुलीनं म्हटलेलं आहे आणि हा अर्ज महिला आयोगानं स्वतः या अर्जाला पत्राला जोडलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये महिला आयोगाचं जे काही आदेश आहे, जो काही पत्र आहे, जो काही सूचना आहे, हे सूचनेचे पालन योग्य पद्धतीने होते का हे मराठी महाराष्ट्र बारकाईने पाहिल. महिला आयोगाच्या तक्रारी अर्जामध्ये ज्याप्रमाणे म्हटलंय, भगवान फुलारी आणि तिथले पोलीस अधिकारी जे आहेत, पोलीस अधिकाऱ्यांनी मागच्या सतरा सात दोन हजार पंचवीस रोजीचं एक प्रकरण अशाच प्रकारे दडपलं.
तब्बल आठ तास सदरील महिला जी आहे ती त्या पोलीस ठाण्यामध्ये बसून राहिली. ती महिला कशा प्रकारे घरी गेली तिच्यासोबत संपर्क साधण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. तिला नेमकं काय केलं, तिला कशा प्रकारे गप्प बसवलं, तिला नेमकं कशा प्रकारे धमकावलं, या सगळ्या गोष्टी बाहेर आणण्याचा प्रयत्न मराठी महाराष्ट्र करणार आहे. आणि मला अत्यंत दुःख होत आहे की केज पोलीस ठाण्यामध्ये अशा प्रकारच्या महिलांच्या तक्रार गेल्यानंतर आठ आठ तास त्यांना बसून ठेवलं जातं, लाईट घालवल्या जातात, वेगवेगळ्या पद्धतीने त्यांचं स्टेटमेंट घेतलं जातं आणि कुठेतरी कायद्यामधून पळवाट काढण्यासाठी सदरील महिला, पीडित महिला वेगवेगळे स्टेटमेंट देत आहे आणि म्हणून तिची तक्रार योग्य नाही आहे असं म्हणून स्वतःच निर्णय घेणारे तिथले केजचे पोलीस अधिकारी हे सुद्धा अशा प्रकारच्या प्रकरणांमध्ये दोषी आहेत. यांच्यावर सुद्धा कठोर कारवाई होणं गरजेचं आहे. अत्यंत गंभीर हा सगळा प्रकार आहे. केज पोलीस कुणाच्या मेहरबानीनं आणि कुणाच्या पगारीवर चालतायत हा सगळ्यात मोठा गंभीर प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. केज पोलिसांना माझं आवाहन आहे, मी काल सांगितल्याप्रमाणे तुमच्या घरी आई बहिणी आहेत आणि त्यांच्यावरती अशा प्रकारचा प्रसंग आल्यानंतर तुम्ही कुठला निर्णय घ्याल हा पुन्हा एकदा तुम्हाला मी सवाल या ठिकाणी विचारतोय. आणि पोलीस अधीक्षक नवनीत काँवत, जिल्हा परिषद कार्यकारी अधिकारी जितीन रहमान या दोघांना माझं आवाहन आहे की अशा प्रकारचे लिंगपिसाट, नराधम, भ्रष्ट, मुजोर अधिकारी तुमच्या जिल्हा प्रश परिषद प्रशासनामध्ये कार्यरत असताना तुम्ही त्यांना पाठीशी घालतायत असे तुमच्यावर आरोप होत आहेत. हे आरोप तुम्ही तात्काळ धुडकावून लावा, सत्यता कायद्यामध्ये उतरवा, कारवाईमध्ये उतरवा, तरच तुमच्यावरचे आरोप हे होणार नाही, तुमच्यावर उडणारे शिंतोडे उडणार नाहीत. आणि आता तुम्ही सुद्धा अशा प्रकारच्या भ्रष्ट लोकांना पाठबळ देताय अशा प्रकारचं सिद्ध होऊन जाईल. त्यामुळे तुम्हाला सुद्धा आव्हान आहे आणि नवनीत काँवत यांना सुद्धा आव्हान आहे, पोलीस प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना कठोर नियमावली लावून त्यांच्याकडून पोलिसिंग करून घ्यावी आणि सदरील महिलेला, सदरील पीडित मुलीला न्याय देण्यात यावा अशा प्रकारची मागणी मराठी महाराष्ट्राच्या माध्यमातून या ठिकाणी मी करतो आहे.